ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जय स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वदून गेले ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज. महाराज ज्यावेळेस मंगळवेढ्याला आले होते, महाराज बारा वर्ष मंगळवेढ्यामध्ये होते आणि मंगळवेढ्यामध्ये महाराजांनी अनेक लीला केल्या होत्या. महाराज ज्यावेळेस प्रथमदा मंगळवेढ्यात आले तर नरसोबा सुतार याला भेटले होते. नरसोबा सुतार याच्यावर महाराजांनी अनेक वेळा कृपा केली होती. मग ह्या नरसोबा सुताराला वाटायचं स्वामींनी कधी माझ्या घरी तरी यावं, माझ्यावर अजून कृपा करावी. सकाळची वेळ होती, स्वामी महाराज आले आणि याची एक म्हैस होती. त्या म्हशीचा रेडकाने जन्म घेतला का ते मरून जायचं. असे अनेक त्याचे पिल्ल मरून गेल्यामुळे ते वासरू तो कायम चिंतेत असायचा. महाराज तिथं आले, महाराज बसलेले होते आणि त्यावेळेस ती म्हैस तिच्या बाळाला जन्म देत होती आणि नरसोबा सुतार तिथं रडत होता. महाराज बोलले, हे नरशा, काय रडतोस, काय झालं? अरे तुझ्या घरी रेडकू येतोय. महाराज प्रत्येक वेळेस असं होतं, ही म्हैस जन्म देते आणि ते मरून जातं. कोण सांगतं आम्ही असताना कसं मरणार? महाराज बसले आणि तितक्यात त्याचा जन्म झाला आणि त्याने प्राण सोडला. महाराज इतके लाल बुंद झाले, ते चिडून गेलेले होते. महाराज महाराजचे डोळे इतके लाल झाले. महाराज रागाच्या भरात त्या म्हशीजवळ आले आणि तिच्या पाठीवरून हात फिरवला आणि सांगितलं, बाळा काय झालं? महाराज असे बोलले, ती म्हैस स्वामींकडं पाहू लागली आणि त्या म्हशीच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. महाराज म्हशीकडं पाठीवरून हात फिरवताय आणि आपला उजवा पाय उचलताय आणि तिच्या बाळाच्या पाठीवरून महाराज पाय फिरवताय आणि महाराज स्पर्श करताय. त्यावेळेस ते उठतंय आणि म्हशीला पाहणा फुटतोय, ते दूध पितंय. हा नरसोबा सुतार एवढं दृश्य बघत होता. महाराजांची कृपा झालेली होती. महाराज बोलले, आता तुझी म्हैस कायम दूध देईल, आता ह्या म्हशीला कधीच त्रास होणार नाही. आणि त्यावेळेस एक निर्धन बाई त्या तिथं आलेली होती, तिने हा चमत्कार बघितला. तिने महाराजांचं दर्शन दारातून घेतलं आणि महाराजांना विनंती केली, स्वामी तुमची एवढी कृपा आहे, मग मला बी एक बाळ होऊ द्या स्वामी. मला बाळ झालं ना, मी तुमच्या दर्शनाला नक्की अक्कलकोटला.
महाराज मनातल्या मनात बोलले, अगं रांडगे कशी येशील मी बघतो. आणि महाराज तिथं बसले, ती म्हातारी निघून गेली. दिवसामागून दिवस चालले, महाराज अक्कलकोटला आलेले होते. महाराज अक्कलकोटला आल्यावर अनेक स्वामी भक्त स्वामींची सेवा करत होते. प्रत्येक जण स्वामींच्या नामात गुंग झालेला होता. प्रत्येक जण स्वामी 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 करत होता. अक्कलकोट एक खेडगाव होतं, पण स्वामी आल्यामुळे एक यात्रा तिथं भरत असे. गावामध्ये टांगे चालू लागले होते, बाजार भरू लागले होते. प्रत्येक गावातून व्यक्ती येत होता आणि प्रत्येकाच्या मुखामध्ये स्वामींचं नामस्मरण चालू होतं. इकडे जी निर्धन म्हातारी होती मंगळवेढ्याजवळ त्या खेड्यामध्ये राहणारे, तिला सुंदर रत्नाचा प्राप्त झाला आणि एक मुलगा झाला. आनंद खूप होता, पण स्वामींना केलेला नवस ती विसरून गेलेली होती. आपल्या मुलाच्या आनंदात ती पूर्ण वाहून गेलेली होती आणि हळूहळू मुलाची तब्येत खराब होऊ लागली. ती प्रत्येक वैद्याकडे नेऊ लागली, पण मुलाची तब्येत काही चांगली होतच नव्हती. तिला काय करावं हे सुचत नव्हतं. महाराज आपले बसलेले होते आणि महाराज बाळाप्पा महाराजांना म्हणताय, बाळ्या ही राणकी अजून आलेली नाहीये, हिला बोलवावं लागेल कधीतरी अक्कलकोटला. बाळाप्पा महाराज थरथरल्या हातामध्ये स्वामी पुढे हात जोडताय. महाराज काय बोलताय? बाळ्या तुला कधीच समजणार नाही, आम्ही जे बोलतो ते होणार, ती राणकीच आहे ना. महाराजांचे शब्द चालू होते. आणि हिचं मुलगा आजारी पडू लागलं, ती प्रत्येक वैद्याकडे घेऊन जायची, पण मुलामध्ये काही फरकच पडत नव्हता. तिने विचार केला, आता स्वामींकडे घेऊन जाऊ, आपल्याकडे स्वामी येऊन गेले, महाराजांनी नरसोबाने एवढी कृपा केली आणि हे तर स्वामींचंच पुत्र आहे की स्वामींच्या आशीर्वादाने आपल्याला पुत्र झालेला आहे, म्हणून स्वामींचाच पुत्र आहे, आपण स्वामींकडे घेऊन जाऊ. ती अक्कलकोटची तयारी करू लागली. बाळाला आपल्या कड्यावर घेतलं आणि अक्कलकोटचा प्रवास सुरू झाला. महाराज बसलेले होते वटवृक्षाच्या छायेमध्ये आणि अनेक स्वामी भक्त त्या ठिकाणी आलेले होते आणि स्वयंपाकाच्या तयाऱ्या चालल्या होत्या. त्या स्वयंपाकासाठी खड्डे खंदत होते की पातेले जेवणाचे ठेवण्यासाठी, लाकडं जाळण्यासाठी काही खड्डे खंदत होते. महाराज बोलले, बाळ्या खड्डा व्यवस्थित खान, आज आम्हाला कोणाला तरी खड्ड्यामध्ये टाकायचंय. महाराज असं का बोलताय, कोणाला टाकणार?
आणि स्वामी खदा खदा जोर जोरात हसू लागले. आणि काही वेळाने ही स्वामींसमोर आली. अफाट गर्दी स्वामींसमोर होती. असंख्य स्वामी भक्त स्वामींसमोर बसलेले होते. ही स्वामींकडे वाट काढत काढत स्वामींजवळ आले आणि स्वामी स्मित असे सुंदर हसले. हसल्यावर स्वामी अचानक चेहरा बदलू लागले. जसे स्वामी उदास होते, जसे स्वामी कोणती तरी वाट पाहत होते, काहीतरी घटना घडणार होती, असं स्वामींचा चेहरा उतरून गेलेला होता त्या ठिकाणी. हिने आपल्या आणलेलं बाळ स्वामींच्या चरणांवर ठेवलं आणि चरणांवर ठेवल्यावर बाळाच्या डोक्यावरचा पदर तिने बाजूला केला आणि बघतीत काय, आपल्या बाळाने देह त्याग केलेला आहे, आपला मुलगा आपल्याला सोडून गेलेला आहे. तिला दिसतंय मूल हे मृत अवस्थेत पडलेलं आहे. ती मुलाला हलवते, बाळा उठ, पण मुलाने मान टाकून दिलेली. तिला कळून चुकलं आपलं मूल आता राहिलेलं नाहीये. ती स्वामींकडे पाहते, आकांत मांडते त्या ठिकाणी, जोर जोरात रडू लागते. स्वामी हे काय केलं, तुमच्या दारात आले स्वामी, काहीतरी अपेक्षा घेऊन आले, माझ्या बाळासाठी आले, तुम्ही असं केलं स्वामी. बाळाला उचललं, आपल्या छातीशी लावले, जोर जोरात रडू लागले. त्या मुलासाठी जीव कसा विसरू लागला, माझं बाळ मला सोडून गेली, स्वामी काय केलं, स्वामी काय केलं. स्वामी काहीच बोलत नव्हते. स्वामींनी दोन्ही हात मागे ठेवले आणि खाली मान स्वामींनी घालून घेतली. येणारे प्रत्येक स्वामी भक्त स्वामींकडे बघत होते. स्वामी काय लिहिलंय, ह्या बिचारीचं बाळ सोडून गेलं स्वामी, तुमच्या चरणांना स्पर्श लागताय, ही काय लीला आहे स्वामी. तिने आकांत म्हणला, स्वामी बोला, स्वामी बोला, माझं बाळ मला सोडून गेलेलं आहे, स्वामी सोडून गेलेलं आहे. प्रत्येकाजवळ बाळ नेती, बाळ दाखवते, अहो काहीतरी करा ना, माझ्या बाळाला सोडवा ना, माझं बाळ मला सोडून गेलेलं आहे, स्वामींना सांगा ना. ती स्वामींजवळ जाते, स्वामी करा ना, काहीतरी करा ना, स्वामी काहीतरी करा ना. स्वामींपुढे आपलं बाळ दाखवते, दोन्ही हातामध्ये स्वामींपुढे बाळ ठेवते. स्वामी रागाच्या भरात उठताय, त्या बाळाचे दोन्ही पाय धरताय आणि तिथं घोडे बांधलेले होते स्वामींजवळ. महाराज त्या घोड्याजवळ त्या बाळाला घेऊन जात आहेत आणि त्या घोड्याच्या तोंडामधून असा फेस पडतोय. महाराजांनी बाळ घेतलं, उलट केलं आणि त्या घोड्याच्या तोंडाशी लावलं आणि महाराज म्हणताय त्या घोड्याला, ह्या रानगीच्या बाळाला खाऊन घे, सोडू नकोस, आम्ही सांगतोय ह्या बाळाला सोडू नकोस, तुझ्याजवळ हे अलिंकर आहे बाळ. आणि महाराजांनी ते बाळ घेतलं, त्या घोड्याच्या तोंडाला लावलं आणि घोड्याने दात उंच केले. ही घाबरली, स्वामी काय करताय, शांत बस रानगे, आमच्या समोर बोलू नकोस, हे बाळ आमचं, आम्ही बघू काय करायचं ते. महाराज एवढे शब्द बोलले, तिला शांत करण्यात आलं. सुंदरबाईने हात धरला आणि शांत हो, शांत हो सांगू लागले.
कारण महाराजांचा राग जो अनावर झाला ना, महाराजांसमोर बोलणं शक्यच नाही. महाराज बाळाला त्या घोड्यासमोर घेऊन असताना ही रडते, माझ्या बाळाला सोडवा स्वामी, काय करताय. आणि तिथं जे खड्डे खणलेले होते स्वयंपाकासाठी, महाराजांनी ते बाळ धरलं, त्या खड्ड्यात फेकून दिलं. धर तुझं बाळ पाहिजे, हे घे तुझं बाळ. आणि महाराजांनी जोरात ते बाळ फेकलं. आता ती आई आपल्या बाळाला फेकलेलं बघितलं आणि जोरात रडत रडत त्या बाळाजवळ गेले. ते बाळ जोरात त्या खड्ड्यामध्ये पडणार आणि तिथून जोर जोरात रडू लागलं त्या ठिकाणी. आणि त्या आईचं डोळ्यामधून आसू सुटले, स्वामी माझं बाळ रडतंय. आणि त्या बाळाला येऊन छातीशी बिलगतीये. हा अनुभव सर्व स्वामी भक्त बघताय. माझ्या ब्रह्मांड नायकाने माझ्या बाळाला जीवदान दिलेलं आहे. तिथं रडणं थांबवायला तयार नाही, काय करावं सुचत नाही, तोंडातले शब्द सुटत नाहीये. स्वामींशी बोलावं काय, अरे किती हुंदके देणार, डोळ्यातले अश्रू थांबले पाहिजे आणि स्वामींशी बोललं पाहिजे असं मनामध्ये तिच्या विचार येत होता. बाळाला छातीशी लावलं, स्वामी स्वामी एवढे शब्द तिच्या मुखातून निघत होते. आणि महाराजांजवळ जाऊन बसू लागली, डोक्याला हात लावला, स्वामी मी काय काय बोलली हो स्वामी, तुम्हाला काय काय बोलली, माझं बाळ मला परत दिलं स्वामी, माझं बाळ मला परत दिलं. तिथं रडून स्वामींचे चरण घट्ट पकडू लागले. महाराज शांत झाले. महाराज आपल्या आसनावर बसले आणि सांगतात, आलीस, बाळ झाल्यावर आम्हाला भेटायला येणार होतेस, मग आम्हाला बोलवावं लागलं तुला. आता तुझं बाळ कधी आजारी पडणार नाही, आम्ही आहोत त्याच्यासोबत, तू काळजी करू नकोस, आम्ही सोबत आहोत. खरंच स्वामी तुम्ही माझ्यासोबत आहात स्वामी? हो. अगं नरशाच्या घरी आली होतीस, मनातल्या मनात सांगत होती आम्हाला पुत्ररत्न झाला तर आम्ही अक्कलकोटला येईल, आणि कुठे आलीस म्हणून आम्हाला तुला बोलवावं लागलं. स्वामी माझ्या मनातलं तुम्ही ऐकलं स्वामी. हो बाळा, आमचे भक्त प्रिय असले, आमचा भक्त आम्हाला कुठे बी आवाज देव, आम्ही त्याच्या मनातला आवाज ओळखत असतो, त्या भक्ताला आम्ही आमच्या जवळ बोलत असतो. तू किती दूर असू दे, पण आम्हाला जर त्याची ओढ लागली तर त्याला आम्ही आमची ओढ देतो आणि आमच्यापर्यंत बोलवत असतो. आज आम्ही तुला तसंच आमच्या जवळ बोलवलं. अगे ह्या बाळाला काही होणार नाही, अगं स्वामींचं बाळ आहे, आम्ही याच्या पाठीशी आहोत, तू काळजी करू नकोस. आणि स्वामींनी ते बाळ हातात घेतलं आणि स्वामी खदा खदा हसू लागले. सर्व प्रसंग अक्कलकोट मधले स्वामी भक्त बघत होते. प्रत्येकाच्या मुखामध्ये स्वामींचं नाव होतं आणि प्रत्येक स्वामींच्या नामामध्ये दंग झाला होता आणि एकच भजन सुरू झालं होतं, श्री स्वामी समर्थ जय जय
स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
प्रत्येकाच्या मुखामध्ये स्वामींचं नाव होतं.
सद्गुरु स्वामी समर्थ.
प्रत्येक जण स्वामींचं नामस्मरण घेत होता. प्रत्येक जण दंग झाला होता स्वामींच्या नामस्मरणामध्ये. आणि आई आपल्या बाळाला घेऊन स्वामींसमोर उभी होती. स्वामींनी दोघांना जवळ घेतलं आणि एकच आशीर्वाद दिला, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही स्वामी शक्ती आहे, या ब्रह्मांड नायकाची शक्ती आहे. त्याच्या इच्छेशिवाय कोणीच त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. श्रीपाद वल्लभांच्या अध्यायामध्ये श्रीपाद वल्लभांनी सांगितलेलं आहे, एक दिवस असा येईल ह्या गुरुप्रेरित मार्गामध्ये, दत्त संप्रदायामध्ये मुंगीसारखी रीग लागेल, माझे भक्त मुंगींसारखे माझ्यापर्यंत पोहोचतील आणि त्या भक्तांवर मी कृपा करेन. मी ज्या श्रीपाद वल्लभ अवतारामध्ये होतो तिथून मला जे भक्त भेटतील ते माझ्या प्रत्येक अवतारासोबत माझ्या सोबत असतील आणि त्या भक्तांना मी बोलवत राहतील आणि ते मुंगीप्रमाणे माझ्या मार्गामध्ये येत राहतील. म्हणून आज आपले सर्व स्वामी भक्त मुंगीप्रमाणे गुरुप्रेरित मार्गात स्वामींजवळ जात असतात आणि स्वामींची सेवा करत असतात. स्वामी त्यालाच बोलवतात की स्वामींना जो प्रत्येक अवतारामध्ये स्वामींना भेटलेला आहे, स्वामी त्याच्या सोबत आहे. म्हणून आज सुद्धा आपण स्वामींसोबत आहोत का? आपण महाराज या श्रीपाद वल्लभाच्या अवतारापासून त्यांच्या सोबत आहोत. आपला कोणत्या ना कोणत्या जन्मात त्यांना स्पर्श झालेला आहे, म्हणून आज आपल्याला स्वामींची ओढ लागलेली आहे. आणि इतकी ओढ लागलेली आहे की आपल्याला स्वामींचं दर्शन घेतल्याशिवाय आपल्याला चैन पडत नाही. आपल्याला एक नशा लागून गेलेली आहे, त्या स्वामी नामाची नशा लागलेली आहे. ती नशा इतकी लागलेली आहे की आपलं मन चल विचार करत असतं की मी स्वामींना भेटेल केव्हा, मी स्वामींजवळ जाईल केव्हा, आणि ती ओढ स्वामींपर्यंत येऊन पोहोचवते. आणि जेव्हा येऊन पोहोचवते, आपण मठामध्ये येऊन पोहोचतो, तर आपला ब्रह्मांड नायक आपल्यासमोर दिसतो. आणि जेव्हा तो एकदा समोर दिसला तर मनामध्ये असलेली बेचैनी सगळी दूर होते आणि ब्रह्मांड नायकाचं दर्शन होतं, त्याच्याशी आपण एकरूप होतो आणि आपल्या आपाप दोन्ही हात जोडल्या जातात. आणि त्यावेळेस तो ब्रह्मांड नायक आपल्याला दर्शन देत असतो. आणि एकदा जर त्यांनी दर्शन दिलं तर त्याच्या मुखातून एकच निघतं, हा माझा भक्त आलेला आहे, आता मला याच्या पाठीशी उभं राहिलंच पाहिजे. आणि त्यावेळेस त्याचा आशीर्वाद येतो, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी.